राम राम आकाश भाऊ.
राम राम, या.
काय चालू आहे, मजेत नाही ना?
हो, मजेत आहे मी, चांगला मजेत आहे.
अहो का हो, गाई तर लयच खराब केला तुम्ही यार, काही खाऊ पिऊ घालता का नाही? अहो जर चोपड्याची सुरू नाही तुमच्या गाई तर. गावात चौकात तर लय गप्पा आणता तुम्ही. अहो यार, काही खाऊ पिऊ घाला जरा.
बर, खाऊ पिऊ घालीन मी आता. जाऊ द्या, ते काय गोष्टी तुम्ही काढता हो गावातल्या, जाऊ द्या ना तिकडं. आता होतच असतं, आता लोकरी मारता गप्पा, जाऊ द्या. आता मी उद्यापासून चांगला खाऊ घालीन, मस्त द्यायला खाऊ पिऊ घालीन चोपडा पडासाठी. या इकडे बसा.
नाही हो आकाश भाऊ, आता बसायला काही टाइम नाही, जायचं मला घराकडे लय काम आहे. आणि यार जरा खाऊ पिऊ घाला जरा चांगल्या, मायावानी तब्येत झाली पाहिजे त्याची. अहो काय तुमच्या वाणी करून ठेवल्या लुकड्या काय तुम्ही सगळ्या.
हो, चांगले करतो, मस्त करतो, चांगली तब्येत खाऊ पिऊ घालतो द्यायला.
बरं येतो आकाश भाऊ, काळजी का जरा चोपड्या पडल्या पाहिजे काही चांगल्या.
बर बर, या. माझ्या या दादानं मग सांगितलं खाऊ पिऊ घालायचं गाईले, किती वाळ्या झाल्या या. खरंच चांगला खाऊ पिऊ घालतो मी आज. काल त्यानं मग सांगितलं होतं ना, चांगलंच खाऊ पिऊ घालतो, काही फायदा नाही इथे बसून. त्याला खाऊ पिऊ घाललं चांगलं दिसेल.
ओ आकाश भाऊ, काय पाजू राहिलं गाईला?
अहो आईल पाच राहिलं ना, तुम्ही तर सांगितलं ना चोपडी पडली पाहिजे. ही आईल चोपडे आहे ना, हे पिल्यावर मग चांगली चोपडी वडण ना ती, मग कसं गावात सांगायला गप्पा चांगलं होईल ना. पिऊ घालतो.
अरे बापरे, नाक बोललो आपल्या माणसाला मी.